अ, मित्रांनो, नुकताच आपला हा काळा घोडा फेस्टिवल दोन हजार सव्वीस आपला हा सगळ्या आपल्या दहीहंडी अ, पथकाचे परफॉर्मन्स झाले. माझ्या बरोबर आहे बाळा पडेलकर सर आणि त्याचबरोबर सुरेंद्र पांचाळ सर. सर नमस्कार. अ, आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी मेहनत होती, म्हणजे वर्षभर आपण प्रिपरेशन करत असतो, पण ह्याच्यामध्ये खूप विशेष लक्ष द्यावं लागतं आणि खूप एक चॅलेंजिंग टास्क असतो, पण काय ऑड डे मधला एक ही आहे. आता मला एक समजून घ्यायचं आहे की अ, आता जो हा फेस्टिवल एका युनिव्हर्सल म्हणतो ना आपण, एक खूप अ, मोठ्या प्रमाणात अ, ह्या जगभरात याची वाहवा होत असते. आपले गोविंदातले जे पारंपरिक गोविंद आहेत, अ, म्हणजे गिरण गावातले गोविंद असू दे, अ, स्पर्धेतले आता गोविंद आहेत आणि आपण बघतोय, तर अ, भविष्यामध्ये किंवा येता येणाऱ्या काही काळामध्ये अ, आपण अ, आता स्पेनला पण जाऊन आला, त्या पण गोष्टी आपण अ, दाखवले तिकडे. आपला पारंपरिक जो गोविंद आहे, गिरण गावातला जो गोविंद आहे, अ, तो इकडे आपल्याला बघायला भेटेल का आपल्या वतीने?
हो, नक्कीच. आता या काळा घोडा फेस्टिवल हा एशियामधल्या आशिया खंडातला सर्वात मोठ्या उत्सवापैकी एक उत्सव आहे आणि हा जरी आशिया खंडातला मोठा उत्सव असला तरी हा जगभर प्रसिद्ध असा हा उत्सव आणि ह्या उत्सवामध्ये महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या विनंतीला मान देऊन ह्या काळा घोडा फेस्टिवलच्या मॅनेजमेंटने हा दहीहंडी इकडे सादर करण्याची मान्यता दिली, हीच आधी एक मोठी गोष्ट आहे. गेल्या वर्षीपासून आपण ह्या उत्सवामध्ये सा- सहभागी व्हायला लागलो. आज जरी हे नवनवीन अ, खेळाडू दिसत असले तरी खूप वर्षापासून ज्यांनी दहीहंडी गाजवली, वाढवण्यासाठी चांगली चांगली मदत केली, त्यांच्या त्यांच्या काळामध्ये जशी जशी स्थिती होती त्या त्या वेळेला त्यांनी एक चांगलं प्रदर्शन करून लोकांना, आम्हाला, नंतरच्या पिढीला, नंतरच्या पिढीला, नंतरच्या पिढीला स्फूर्ती दिली. अशा जुन्या मंडळांचा सुद्धा पुढे उप- उपाय आहे, म्हणजे विचार होऊ शकतो. मग त्यांनी त्यांनी सुद्धा आजच्या काळात जे जे चाललंय तिथपर्यंत थोडा थोडा पावलं पुढे टाकायला पाहिजे. चांगली प्रॅक्टिस ही नवीन मुलं करतात, तशी जुन्या मंडळांनी सुद्धा पुढे येऊन त्या पद्धतीने प्रॅक्टिस करायला पाहिजे, स्पर्धेच्या तयारीला लागायला पाहिजे. म्हणजे आपोआप वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये खेळून सगळ्याच्या सगळ्या खेळाडूंना चांगला एक अनुभव येतो आणि त्या अनुभवाच्या जोरावर आज काळा घोडा ह्या फेस्टिवलमध्ये आम्ही सुद्धा जे जे काही निवड केलेली हे मंडळ आहे ते त्यापैकीच ही मंडळ आहे.
सर, मला सुरेंद्र सर, तुम्हाला मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की आताच्या घडीला आपण गोविंदा म्हटलं की आपल्याला अ, काही ठराविकच गोविंदा जे कुशल आणि त्यांची प्रॅक्टिस असते, पण आपला एक असा मानस आहे का, कारण का गल्लीतला जो गोविंदा आहे आपण आज बघतो अ, काही गोष्टी फॉर्मॅलिटीच्या हिशोबाने अपूर्ण असल्यामुळे ते तुमच्याकडे अप्रोच होऊ शकत नाही किंवा अ, म्हणतात ना एक त्या पथकाला एक अशी भीती असते की अरे आपण यांच्याकडे कसं जायचं किंवा काय, तर ह्याच्याबद्दल काय सांगू शकता का तुम्ही?
नाही, जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की दहीहंडी समन्वय समिती सुरुवातीच्या काळामध्ये होती. आता त्या- तेव्हा एक छोटंसं रोपटं होतं ते दहीहंडी समन्वय समिती, पण आता त्याचा संपूर्ण त्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता आपल्या अ, समित्या स्थापन झालेल्या आहेत. तर मुद्दा हाच आहे की आम्हीही तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच अनुषंगाने कार्य करा कार्य करत आहोत की आमची ही मनीषा इच्छा तीच आहे की महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला गोविंदा हा पुढे आला पाहिजे. मुळात सहाशी दर्जाचा खेळाची जी आम्ही मागणी केली त्याप्रमाणे सरकारने ती मान्यता दिली. इन इनफॅक्ट दोन ते तीन वेळा याचा उल्लेख झाला सातत्याने विविध मान्यवरांच्या तोंडी. तर आमचाही मानस तोच आहे की दहीहंडी आता ही समिती किंवा असोसिएशनचं कार्यच काय असणार आहे. मुळात दहीहंडी म्हटलं की ते एकच आमचं ध्येय आहे की ह्या संपूर्ण महाराष्ट्रभरातली जे खेळाडू आहेत किंवा संघ आहेत त्यांनी सातत्याने हा खेळ खेळला पाहिजे. जसं आपण कबड्डी खेळतो, क्रिकेट खेळतो, अन्य कुठले मैदानी खेळ खेळतो, तर त्या तेवढ्याच पद्धतीने हा आपण ह्या खेळाला जर महत्त्व दिलं तर तुम्हाला याचे याचे अनेक फायदे होतील. एक तर ही मुलं सगळे संघटित राहतील, प्लस तुम्हाला त्याचे शारीरिक जे फायदे आहेत, श्रमाचे जे फायदे आहेत तेही त्या मुलांना मिळतील. आणि आणि न जाणो पुढे जा पुढे जाऊन जर समजा ऑलिम्पिक्समध्ये आज जर खेळ गेला, कारण आज चिली, चायना, स्पेन, इटली यासारखे देश हे खेळतात आहेत आणि जेव्हा युरोपियन कंट्रीज या अशा एखाद्या खेळामध्ये भाग घेतात तेव्हा तो खेळ नक्कीच ऑलिम्पिक्समध्ये जात असतो. त्यामुळे त्यामुळे मी मी महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या वतीने अगदी छोट्या छोट्यातला गोविंदा असो किंवा मोठ्यातलं मोठं मंडळ असो, सगळ्यांना हात जोडून विनंती करेन की कृपया आपण आज खेळ सातत्याने खेळा, वर्षभर खेळा आणि मग त्याचे आपण सगळ्यांनी सांघिक निर्णय घेऊ. जेव्हा कुठला एखादा निर्णय घ्यायची वेळ येईल की एखादा संघ कुठे पाठवायचा असेल किंवा खेळायचा असेल, कुठे मोठी टुर्नामेंट भरवायची भरवायची असेल, तर या सगळ्यासाठी आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन लागणार, आपल्या सगळ्यांची एकजूट लागणार आहे. आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन बाळा पडेलकर आहेत, त्यांचा नंबर मला वाटतं सगळ्या गोविंदा पथकांकडे आहे. कधीही तुम्ही या रात्री अपरात्री कधी आम्हाला फोन केलात, कुठली शंका कुशंका कधी विचारली आम्हाला, आम्ही तुमच्याचं उत्तर द्यायला किंवा नक्कीच तुमच्या शंकेचं आम्ही निरसन करू.
सर, आता माझा एकदम शेवटचा प्रश्न, येणाऱ्या आगामी काळामध्ये जसं मी तुम्हाला बोललो आपले गोविंद पुणे गोविंदा पथक त्यांचा पण तुम्ही आता विचार केला पाहिजे. ऑलरेडी तुम्ही करतातच, त्याबद्दल वाद नाही. पण दुसरी गोष्ट म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामध्ये, आता विदर्भामध्ये, त्याचबरोबर कोकणामध्ये, त्याचबरोबर आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये असे आता भरपूर काही आपले गोविंदा पथकं आले. अप्रोच तर आहे, तुम्ही तुम्ही त्यांच्या कनेक्टेड आहात, त्यांना पण आपल्या ह्या मोठ्या रंगमंचावर आणणार का?
Yes, of course. आता गेल्या वर्षी progovinda झाला त्यावेळेला एक विशिष्ट पद्धत अवलंबली गेली तिथे. आता ह्या वर्षी सुद्धा माननीय सरनाईक साहेब आणि पूर्वेश सर यांच्या यांच्या मार्गदर्शनानुसार काही गोविंदांची परत नियुक्ती केली जाईल या वर्षीच्या प्रोमध्ये. आणि त्या हा जो प्रोचा साचा आहे तो आम्ही सगळीकडे सांगत असतो की तुम तुम्हाला जर प्रोमध्ये खेळायचं असेल तर तुमची तुमची सांघिक तुमची तुमची टीम तयार पाहिजे, तुमचा संघ त्यासाठी तयार पाहिजे आणि तेवढ्या लेवलची तयारी पाहिजे. तर हा जो मुद्दा आहे ते सांगितलं की सातत्याने तुम्ही जर खेळलात तर तुम्ही तुम्हाला कुठल्याही मोठ्या स्पर्धेत खेळण्याचा कधीही तुम्हाला संधी मिळू शकते. त्यासाठी परंतु तुम्ही तयार राहणं फार गरजेचं आहे.
प्रो सारखं जे एक व्यासपीठ आपण बोलतोय, निवडक काही पथकं आहेत, ओके, आपण त्यांना बघतोय की आहेत, नवीन पण येतात आहे, पण आता आपण बघतोय की जसे काही गल्लीतले गोविंदा एक फॉर्मेशन असतो, तो फॉर्मेशनचा जो बेस असतो तो एका लेवलला आणला म्हणजे काही पथकं ते पाच थर लावण्यामध्ये सक्षम असतात, काही पथकं चार वेगवेगळ्या अँगलने लावतात, वेगवेगळ्या फॉर्मेशनने लावतात, तसं काय प्रो प्रो मध्ये आपल्याला बघायला भेटेल का?
नाही, प्रो मध्ये पण तुम्ही गेल्या वर्षी पाहिलं तर आम्ही बरेच बदल घेतले. आम्ही सा-, साखळी पद्धतीने सामने खेळलो, म्हणजे चारचे खेळले, पाचचे खेळले, सहाचे खेळले, खेळले, नंतर आपण रिले राऊंड खेळलो आणि त्याचे सांघिक गुण दिले त्या संघांना आणि त्याप्रमाणे ते संघ पुढे गेले. तर जरूर आणि जसं, जसं आम्ही आमदार चषक असेल किंवा खासदार असेल, ह्या पण आम्ही आपण स्पर्धा आता भरवल्या जातात. माझं गेल्या वेळी अनिल देसाई साहेबांची आहे खासदार चषक खेळवला आपण, नंतर अ, अ, आशिष शेलार साहेब आहे यांच्याकडे आपण पार्ल्यामध्ये खासदार चषक, तिथे पण आपण पाच थराची, सहा थराची, सात थराची. म्हणजे आमचा मानस आज आहे की इथे या खेळामध्ये कोणी बलाढ्य नाही किंवा कोणी नाही, सगळ्यांसाठी सगळ्यांच्या लेवलचा आम्ही स्पर्धांचं आयोजन करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग व्हायला पाहिजे. हा तुमचा प्रश्न आम्ही जाणतो.
Thank you sir.
आणि प्रश्नाचा थोडासा राहिलेला होता की गावोगावून आलेल्या टीम सुद्धा याच्यामध्ये प्रो मध्ये पण आपण बघितल्या, रत्नागिरी जिल्ह्यातून पण एक टीम या ठिकाणी सहभाग घेऊन आली, त्यांनी तशा पद्धतीची तयारी केली, त्याच्यामुळे त्यांना तसं आहे. आणि गेल्या वर्षभरामध्ये चार तीन ठिकाणी तरी या स्पर्धा खेळल्या, त्या पाच पाच थरांच्या स्पर्धा खेळवल्या होत्या आणि त्या ह्याच्यामध्ये पाच पाच थरांच्या स्पर्धा खेळ खेळाडू सगळे आलेले होते आणि त्या त्याच्याप्रमाणे त्यांनी खेळले, जिंकले सुद्धा.
मी सगळ्यांना आवाज
जे तुम्ही सांगताय त्याप्रमाणे पाच थरांच्या खेळाडूंसाठी काय, तर ते त्यांना ते उत्तर होता नक्कीच.
Yes yes मित्रांनो, माझ्या बरोबर आहेत अ, गीताताई.
आणि पुढेही तसा विचार करायचा.
गीताताई नमस्कार. अ, सगळ्यात महत्वाचे आपण बघतो की एक शिस्त असते. आज अ, पुरुष पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून एक स्त्री जेव्हा त्या रणांगणामध्ये उतरते उतरते तर त्याचे एक उदाहरण म्हणजे अ, गीताताई. गीताताई, मला एक सांगा की आतापर्यंत आपण अ, सात थरांचा तो प्रयत्न तुम्ही यशस्वी केला, आता विचार आहे डोक्यामध्ये सातशे आठ करायचा, पण हे सगळे करता करता एक म्हणतात ना अ, शिस्त खूप महत्वाची आहे, त्याच्यामुळेच आज मुलांना आपण एकत्र इथे आणू शकतो. काय असणार आहे तुमच्यासाठी तो विषय?
ॲक्च्युली गीता ताईपेक्षा एम आर डी जेची आमची टीम खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जेव्हा मी पासून आम्ही मध्ये जातो तेव्हाच यश संपादन होतं. अ, एकंदर सांगायचं तर पार्ले स्पोर्ट्स क्लबने यावर्षी सात थर लावले, खूप वर्षांनी लावले, खूप प्रयत्न केले. शिस्त महत्वाची आहे, प्रॅक्टिस महत्वाचं आहे. प्रत्येक खेळाडूंना वाटलं पाहिजे मनामध्ये ही गोष्ट झाली पाहिजे तरच सगळ्या मिळून करू शकतात. तसंच असतं एम आर डी जे म्हणजे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन, दहीहंडी समन्वय समिती अगोदर, नंतर महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन. तर कसं असतं की सर्व जणांना जेव्हा वाटतं नाही दहीहंडी मोठी झाली पाहिजे, तर आपल्याला काम करण्याची इच्छा निर्माण होते. आज आमचा छोटासा प्रवास होता तो आता progovinda झाला. progovinda नंतर गेल्या वर्षी आम्हाला काला घोडा फेस्टिवल जो एशिया खंडातला सर्वात मोठा फेस्टिवल आहे, इथे संधी मिळाली. त्याच्यानंतर आता येणारा ताज फेस्टिवल आहे जो दिल्लीला असेल, त्यात देखील आम्ही पार्टिसिपेट करणार आहोत. पण त्याच्यासाठी स्वतःची इमेज बिल्ड करावी लागते. समोरच्याला वाटलं पाहिजे की ह्यांच्यात काहीतरी आहे, हे काहीतरी करू शकतात आणि ह्यांची गोविंदा म्हणून मोठा झाला पाहिजे.
त्याला सर्वजण मदतीला येतात आणि आमच्या बरोबर पण तसंच झालेलं आहे. आमचे बाळासरांनी जी मुहूर्तमेढ रोवली आहे, आम्हाला सर्वांना एकच सांगितलेलं आहे, स्वतःचा विचार करायचा नाही, आपल्या गोविंदांचा विचार करायचा आहे. गोविंदा दहा वेळा चुकला तरी त्याला माफ शंभर वेळा करायचंय, पुन्हा त्याला उभा करायचंय. कारण बोलतो आपण प्रत्येक जण एकमेकांचे पाय खेचतात, पण आम्ही आमच्या खांद्यावरती पाय द्यायला शिकवतो आणि वरती चढायला शिकवतो. दहीहंडीकडे दृष्टिकोन बदललेला आहे बघण्याचा, आम्हाला खूप आनंद वाटतो आणि असं वाटतं की आता चांगले दिवस आहेत.
अ, हा खरा मुद्दा होता की पाय खेचणं, पण आपल्या गोविंदामध्ये ते तसं नाहीये. हा हा गोविंदा अ, म्हणतात ना, हा आपल्या सगळ्यांचा आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे या लोकांची मेहनत, वर्षभराची मेहनत, ते कायद्याच्या कचाट्यातले प्रश्न असू दे की थेट अ, आपण म्हणतो ह्या फेस्टिवल सारख्या मोठ्या उत्सवातला एक अ, आनंदाचा क्षण असू दे. धन्यवाद.
Thank you so much.
Yes.